वीस जुलै दोन हजार चोवीस, ठिकाण अंतरवाली सराटी आणि उपोषण अर्थात मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी उपोषण आणि नेमकं दोन दिवसांनी पुन्हा एकदा ओबीसींचं जन आक्रोश यात्रा जी कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली आहे तर ते लक्ष्मण हाके आणि ठिकाण पुन्हा एकदा तोच परिसर, तेच अंतरवाली सराटी असेल, जालना जिल्ह्यातील काही तालुके असतील आणि हा संपूर्ण संघर्ष आपल्यासमोर आता येत आहे. आणि हे सगळं नेमकं त्याच वेळी कसं आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी हे आंदोलन उपोषण सुरू आहे त्याच ठिकाणी ही जन आक्रोश यात्रासुद्धा नेमकी त्याच ठिकाणी आहे. मग हे सगळं मुद्दाम होऊन तर नाही ना, याच पद्धतीचं विश्लेषण करण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आहे. तर आपण बघूया नेमका हा काय प्रकार आहे, याचं विश्लेषण मी अगदी थोडक्यामध्ये या ठिकाणी करणार आहे. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आणि आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीचा वेळ न लावता या विषयाला मी सुरुवात करतोय. वीस जुलै दोन हजार चोवीस या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी या दिवशी अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं, मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू केलं. ज्या त्यांच्या मागण्या होत्या त्यांचं असं म्हणणं आहे की त्या मागण्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीत. त्यांची आत्ताची लेटेस्ट मागणी अशी होती की सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी आणि ज्या एक दोन महिन्यापूर्वी त्यांनी उपोषण केलेलं होतं आणि काही कालावधी दिलेला होता त्या कालावधीमध्ये आपल्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत, यासाठी त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र बाहेर काढलं आणि यावेळी एक कठोर उपोषण आम्ही करणार आहोत आणि यामध्ये आता कुठलीही माघार घेतली जाणार नाही अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आणि वीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी त्यांचं उपोषण सुरू झालं. आता उपोषणाचा खरं म्हणजे आज हा तिसरा दिवस होता आणि त्यांची प्रकृती खालावल्याच्या बातम्यासुद्धा आता समोर येत आहेत किंवा काही व्हिडिओ समोर येत आहेत. त्या ठिकाणी काही आंदोलक गेलेले आहेत, पोहोचलेले आहेत, त्याच ठिकाणी थांबलेले आहेत किंवा काही जात आहेत, काही जाऊ पाहत आहेत, काही जाणार आहेत, काही जणांचं नियोजन आहे. एक तर एका बाजूला पाऊस सुरू आहे, सर्वांचे हाल होत आहेत, तरीसुद्धा त्या ठिकाणी काही लोक जात आहेत आणि नेमकं त्याच वेळी दुसऱ्या बाजूने म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी हा जो वाद आता सुरू आहे त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूने ओबीसी जन आक्रोश यात्रा याचं सुद्धा आयोजन नेमकं याच वेळी केलं गेलेलं आहे आणि ते केलेलं आहे लक्ष्मण हाके यांनी. खरं म्हणजे त्यांचं जे ओबीसी जन आक्रोश यात्रा आहे ही व्हायला हरकत नाही, त्यांनी कधी करावं यालाही कुणाची हरकत असण्याचं कारण नाही, परंतु नेमकं त्याच वेळी मग का? खरं म्हणजे तुम्ही एकतर अगोदरही करू शकत होता किंवा हे जे उपोषण आहे ह्या उपोषणाच्या दहा पंधरा दिवसानंतर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने असा अशा पद्धतीचा जन आक्रोश यात्रा तुम्ही आयोजित करू शकत होता, परंतु नेमकं त्याच वेळी का? नेमकं जेव्हा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत नेमकं त्याच वेळी का, कशामुळे? कारण याचा अर्थ याचं कारण असं आहे असा प्रश्न उपस्थित करण्याचं कारण एकतर ही सगळी जी परिस्थिती आहे ही फार संवेदनशील झालेली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पेटलेला आहे आणि अशा वेळी आपल्या सगळ्यांची भूमिका ही थोडीशी शांतता ठेवण्याची असावी. जर तुमची यात्रा जर अगोदर असती आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून जर जरांगे पाटलांनी जर काही आंदोलन सुरू केलं असतं तर मग त्यांना सुद्धा काही पत्रकारांनी प्रश्न विचारलेले असते. परंतु मला असं वाटतं की अगोदर कुणी केलेलं आहे तर ते जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी की काय तुम्ही अशा पद्धतीची जनाक्रोश यात्रा सुरू केलेली आहे. खरं म्हणजे तुम्ही थोडंसं थांबायला हवं होतं, नाहीतर तर अगोदर करायला हवं होतं किंवा मग काही दिवस थांबून नंतर ही यात्रा सुरू करायला हवी होती. यात्रा सुरू करण्याबद्दल कुणाचाही आक्षेप असण्याचं कारण नाही, परंतु नेमकी एकच वेळ का आणि कशामुळे? कारण तुमच्या अशा पद्धतीच्या आंदोलनामुळे किंवा एकमेकांच्या समोर हे दोन समाज आधी पण आलेले आहेत, ते पुन्हा पण येण्याची शक्यता आहे. तुमची हा जो जनाक्रोशी यात्रा आहे ती नेमकी याच वेळी सुरू झालेली आहे. दुसरं असं की ती कुठे सुरू झालेली आहे तर ती नेमकी त्याच परिसरामध्ये झालेली आहे. <clears throat> तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र होता, इतरत्रही अशा पद्धतीची यात्रा सुरू करता आली असती, परंतु तुम्ही जे ठिकाण निवडलेलं आहे ते ठिकाण परत एकदा त्याच पद्धतीचं आहे, त्याच ठिकाणी तुम्ही निवडलेलं आहे आणि त्याच ठिकाणाहून तुम्ही हा ही जी यात्रा आहे याची सुरुवात केलेली आहे. दुसरं असं की तुम्ही मिळालेल्या माहितीनुसार आणि ज्या बातम्या दिवसभर आल्या, तुम्ही अंतरवाली सराटीमध्येही पोहोचलात, तिथंही पोहोचण्याची आवश्यकता नव्हती. इतरत्र सर्वत्र महाराष्ट्र उपलब्ध आहे आणि महाराष्ट्रा संपूर्ण महाराष्ट्रात तुम्ही आंदोलन करू शकता, तुमची यात्रा नेऊ शकता. नेमकं त्याच ठिकाणी जाण्याचं प्रयोजन नेमकं काय? म्हणजे एकतर लोकसभेच्या निवडणुकीनंतर हे संपूर्ण जे वातावरण होतं किंवा हा जो संपूर्ण जातीवाद होता किंवा मराठा विरुद्ध ओबीसी हे वातावरण थोडंसं थंडावलेलं होतं, शांत झालेलं होतं, ते परत एकदा पेटवण्याची गरज काय, कशामुळे? आणि मला असं वाटतं की तुम्ही आंदोलन करून जाता, परंतु त्याचा जो परिणाम आहे तो गोरगरीब जनतेला भोगावा लागतो. कुठल्या तरी एखाद्या तरुणावरती मग काहीतरी एखादा गुन्हा दाखल होतो, हाणामाऱ्या होतात, मारामाऱ्या होतात, लोक एकमेकांना एकमेकांवरती लाठ्या काठ्या घेऊन हल्ले करतात, कोणाला तरी बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न होतो, कुठल्या तरी गावात काहीतरी फतवा निघण्याचा प्रयत्न होतो आणि याला जबाबदार मग अशा पद्धतीचं काही आंदोलन आहे असं म्हटलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. तुमच्या या जरांगे पाटलांच्या उपोषणालाही कोणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही, त्याचबरोबर अशा पद्धतीचा जो जन आक्रोश यात्रा आहे त्यालाही आक्षेप असण्याचं कारण नाही, परंतु त्याचं टायमिंग थोडंसं वेगवेगळं असलं तर इतकं काय बिघडणार नव्हतं. त्यांनी उपोषण सुरू केल्यानंतर तुम्ही जर थोडे थांबले असते किंवा त्यांचं उपोषण जे आहे त्यापूर्वीही तुमची जर यात्रा पूर्ण पार पडली असती तरीही कोणाला आक्षेप असण्याचं कारण नव्हतं. परंतु मला असं वाटतं की ते एकाच वेळी अशा पद्धतीच्या दोन्ही गोष्टी ज्या वेळेस होतील तेव्हा हा जो वादविवाद आहे तो वाढणार आहे, क्लॅशेस थोडेसे वाढणार आहेत, लोक एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणार आहेत आणि त्याचा थेट परिणाम हा जनसामान्यामध्ये होणार आहे, गावखेड्यामध्ये जे लोक राहतात त्यांच्यावरती होणार आहे. ही गोष्ट आपण नीटनेटकी समजून घेण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
माझ्या माहितीप्रमाणे आणि तुम्हालाही सगळ्यांना माहीत आहे की मनोज जरांगे पाटील यांनी अशा पद्धतीनं केलेलं नाही. त्यांनी एक तारीख ठरवली, वीस तारखेला उपोषण करणार आणि त्या पद्धतीनं त्यांचं उपोषण सुरू झालं. लक्ष्मण हाके यांना जर आंदोलन करायचं होतं किंवा अशा पद्धतीची यात्रा सुरू करायची होती तर ती एकतर त्यांना अगोदर कर करता येत होती किंवा त्यानंतर करता येत होती. दुसरं असं की त्यांनी लक्ष्मण हाके यांनी जो परिसर निवडलेला आहे तो परिसर नेमका तोच आहे. म्हणजे मी त्यांच्या यात्रेचा जो प्रवासाचा जो मार्ग आहे तो बघितलेला आहे आणि तो अशा पद्धतीचा आहे की सुरुवातीला मग जालना जिल्ह्यामध्ये सुरुवात करायची, त्या ठिकाणी त्यानंतर ते गेवराईमध्ये येणार आहेत, गेवराईतून शिरूरमध्ये येणार आहेत, शिरूरनंतर पाथर्डीमध्ये येणार आहेत, पाथर्डीमधून नंतर ते नगर जिल्ह्यामधून नंतर ते जामखेडमध्ये येणार आहेत, जामखेडमधून पाटोदा, पाटोद्यानंतर मला असं वाटतं की आष्टी आहे, पाटोदा आहे, नंतर बीड आहे आणि बीडनंतर परत माजलगाव, अशाच पद्धतीनं ते फिरून जाणार आहेत. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं जे मुख्य क्षेत्र आहे आणि जो केंद्रबिंदू आहे तो याच परिसरामध्ये आहे आणि हेच सगळे तालुके आहेत ज्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे आणि नेमकं त्याच परिसरामध्ये तुम्ही सुद्धा आंदोलन करत आहात. हे प्रयोजन का? हे मुद्दाम केल्यासारखं तर नाही ना? आणि हे मुद्दाम सुरू आहे असं जर म्हटलं तर मग ते चुकीचं का चुकीचं होणार कसं? मला असं वाटतं की आंदोलन करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र आहे, तुम्ही नेमकं तोच परिसर, तेच ठिकाण, तेच तालुके, तीच गावं का निवडत आहात याचा सुद्धा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. दुसरं असं की मग हे जे लक्ष्मण हाकेने आत्ता जे सुरू केलेलं आहे त्यांना कुणी सुचवलेलं तर नाही ना की आता मग मनोज जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेले आहेत, ते सरकारवरती आरोप करतील आणि त्यांना सरकारपर्यंत जर काही यूज द्यायचं नसेल तर मग याच ठिकाणी मराठे विरुद्ध ओबीसी हा संघर्ष सुरू करून द्या, पेटून द्या आणि मग याच ठिकाणी ते सगळं ते सगळं सुरू होईल आणि आम्ही मुंबईमध्ये किंवा पुण्यामध्ये निवांत बसू अशा पद्धतीनं तर नाही ना, याचाही विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. कारण नेमकं एक आंदोलन सुरू झालं की आता दुसरंही सुरू व्हायला आता सुरुवात झालेली आहे. हा नवीन ट्रेंड आता सुरू झालेला आहे. खरं म्हणजे गेल्या सात आठ महिन्यापर्यंत फक्त आपण एकच पाहत होतो की मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसत आणि त्यांचं एक आंदोलन सुरू होई. विरोधात छगन भुजबळ ह्यांनी जे काही सभा वगैरे घेतल्या त्या खरं म्हणजे काही कालावधीनंतर घेतलेल्या होत्या, एक महिना असेल, दीड महिना असेल, पंधरा दिवस असतील, नंतर ते सुरू होतं. परंतु अशा पद्धतीनं नव्हतं. म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी उपोषण जाहीर केलं रे केलं की लगेच मग आम्ही पण काहीतरी सुरू करणार आणि लगेच वादविवाद सुरू करणार, अशा पद्धतीनं नव्हतं. मी शेवटी परत एकदा क्लिअर करतो की मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करावं का, शंभर टक्के त्यांचा तो अधिकार आहे, त्यांच्या उपोषणावरती कुणालाही आक्षेप असण्याचं कारण नाही. आणि त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांनी जी ओबीसी जन आक्रोश यात्रा सुरू केलेली आहे त्यावरतीही कुणालाही आक्षेप असण्याचं कारण नाही. त्यांचा तो संविधानाने दिलेला त्यांचा तो अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, त्याच्या अधिकाराने त्या अशा पद्धतीची यात्रा शंभर टक्के काढू शकतात. माझा मुद्दा फक्त एकच आहे की हे दोनही एकाच वेळी नसावं, अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी करत आहे. कारण तुम्ही आंदोलन करता, आंदोलन करून तुम्ही नंतर पसार होता आणि जेव्हा वादविवाद होतात तेव्हा ते जनसामान्य लोकांमध्ये होतात आणि लोक एकमेक एकमेकांवरती हल्ले करतात, एकमेकांवरती मग पोलीस केसेस दाखल होतात, भरडला जातो तो जनसामान्य माणूस भरडला जातो अशा पद्धतीनं. आणि मी हे परत एकदा क्लिअर करतो की माझ्या वाचनात तरी मनोज जरांगे पाटील यांनी म्हणजे ओबीसीचा काहीतरी जनाक्रोश यात्रा निघणार आहे म्हणून मी उपोषण करतो अशा पद्धतीनं माझ्या वाचनात आलेलं नाही, माझ्या बघण्यात आलेलं नाही, अशा पद्धतीची कुठलीही बातमी माझ्यापर्यंत आलेली नाही. परंतु हे मात्र निश्चित आलेलं आहे की अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाची तारीख जाहीर केली आणि जाहीर केल्याच्या नंतर लगेचच ओबीसी जनाक्रोश यात्रा निघणार अशा पद्धतीची बातमी माझ्यापर्यंत धडकली. त्यामुळे अशा पद्धतीनं होणं थोडंसं चुकीचं आहे, समाजासाठी चुकीचं आहे. ज्या ठिकाणी बीडमधील लोक किंवा बीड नगरमधील लोक किंवा जालन्यामधील लोक ज्या ठिकाणी हे सगळं आंदोलन सुरू आहे त्या परिसरातील लोक यामुळे डिस्टर्ब होत आहेत, त्यांच्यामध्ये वादविवाद होत आहेत. आणि लोकसभेची निवडणूक संपल्यानंतर आता थोडंसं वातावरण शांत झालेलं होतं, लोक थोडेसे एकमेकात मिसळत होते, त्यांचे जे जुने संबंध आहेत ते पुन्हा एकदा ताजेतवाने झालेले होते आणि लोकांनी ते जे झालं ते सगळं सोडून दिलेलं होतं. ते सोडून दिलेलं परत एकदा हे अशा पद्धतीनं सुरू करणं हे काय योग्य होणार नाही आणि याचा परिणाम लोकांमध्ये होत आहे, समाजावरती होत आहे, समाज मन दुखावत आहे. त्यामुळे याचा विचार खरं म्हणजे सगळ्यांनीच करण्याची अत्यंत आवश्यकता आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण, अशा पद्धतीचा मुद्दा मी या ठिकाणी मांडला जो पूर्णपणे वेगळा होता. हा मुद्दा आपल्याला जर खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.